प्रत्येक महिन्याची एक पौर्णिमा तारीख असते, जी सहसा महिन्याच्या शेवटचा दिवस असतो. हिंदू धर्मात पौर्णिमा ही अत्यंत शुभ मानली जाते. आषाढ महिन्यातील पौर्णिमेला विशेषतः धार्मिक महत्त्व आहे आणि ती गुरुपौर्णिमा म्हणून साजरी केली जातात. यालाच व्यासपौर्णिमा या नावाने देखील ओळखले जाते. श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. गुरुपौर्णिमा ही गुरु आणि शिष्य यांच्यातील पवित्र नात्यांचे प्रतीक आहे. या दिवशी लोक त्यांच्या गुरुकडून मिळालेल्या ज्ञानाबद्दल आणि मार्गदर्शनाबद्दल आदर आणि कृतज्ञता व्यक्त करतात. यावर्षी गुरुपौर्णिमा ही 10 जुलै वार गुरुवार या दिवशी साजरी केली जाणार आहे. एक अतिशय प्रभावी असा हा एक उपाय आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. आपल्याला घरामध्ये एक स्वास्तिक जे आहे तर ते काढायचं आहे. यामुळे आपल्या मनातील ज्या काही कठीणातील कठीण इच्छा आहे तर त्या पूर्ण होतील. आपल्या मुलांची प्रगती कोणीच थांबवू शकणार नाही आणि धनसंपत्तीसाठी एक अतिशय प्रभावी असा उपाय देखील आपल्याला या आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. गुरुपौर्णिमेची जी तिथीची सुरुवात आहे तर ती 10 जुलै पहाटे 1:36 होईल आणि पौर्णिमा तिथीचा समाप्ती ही 11 जुलै पहाटे 2:06 होईल. गुरुपौर्णिमेच्या पूजेचा जो शुभ मुहूर्त आहे तर तो सकाळी अभिजित मुहूर्त 12 वाजून ते दुपारी 12:55 पर्यंत असणार आहे. या वेळेमध्ये किंवा सकाळी सकाळी जर तुम्हाला पूजा करायची असेल तर ब्रह्ममुहूर्तामध्ये 4:10 ते 4:50 हे जे दोन शुभ मुहूर्त आहे या वेळेमध्ये तुम्ही पूजा करू शकता. आता जर तुम्हाला संध्याकाळी गोधुली बेलामध्ये पूजा करायची असेल तर संध्याकाळी 7:21 ते संध्याकाळी 7:41 तुम्हाला पूजा करायची आहे. आषाढ पौर्णिमेच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करावे, स्वच्छ कपडे परिधान करावी. पवित्र नदीत स्नान करणे शुभ मानले जाते, परंतु जर शक्य नसेल तर घरी गंगेच्या पाण्याने स्नान करावे. फळे, फुले, धूप, दीप, अगरबत्ती, पाणी, नैवेद्य यासारख्या सर्व आवश्यक पूजा साहित्य गोळा करावे. पूजाच्या ठिकाणी आपल्या गुरूंची पूजा करावी. या दिवशी भगवान विष्णू आणि देवी लक्ष्मीची पूजा करण्याचे विशेष महत्त्व आहे. तुम्ही तुमच्या गुरूंची आणि इष्टदेवतेची देखील पूजा करायची असते. गुरुपौर्णिमेला वेदव्यास यांची विशेष पूजा केली जाते. देवतेला चंदनाचा लेप लावून देवीला लक्ष्मीला सिंदूर अर्पण करावे. नंतर फुले, फळे अर्पण करावी, नैवेद्य अर्पण करावा. भगवान विष्णूंची पूजा करताना तुळशीची पाने अर्पण करावी, कारण त्याशिवाय पूजा अपूर्ण मानली जाते. लक्ष्मी नारायणाच्या आरतीने पूजा संपवावी. रात्री चंद्रोदयानंतर चंद्राचे दर्शन घ्यावे आणि पूजा करावी.
चंद्रासाठी अर्घ अर्पण करावा, धूप आणि दिवेसुद्धा लावावे. यासारख्या गोष्टी आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायच्या आहे. आणि त्याचबरोबर हे जे काही अतिशय प्रभावी असे उपाय सांगितले जातात हे सुद्धा आपल्याला करायचे असतात. आता हा उपाय आपल्याला कसा करायचा आहे, कोणत्या वेळेमध्ये करायचा आहे याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत पाहत राहा. कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी लिहिला अजिबात विसरू नका, जेणेकरून माता लक्ष्मीची तुमच्या कुटुंबावरती, मुलांवरती भरभरून कृपा होईल. स्वास्तिक जे असतं तर ते मांगल्याचं प्रतीक मानलं जातं. कोणत्याही शुभ कार्याची ज्यावेळेस आपण सुरुवात करतो तर ती स्वास्तिकच्या साहाय्यानेच करत असतो, सर्वांनाच माहीत आहे. आणि स्वास्तिक ज्यावेळेस आपण आपल्या घरामध्ये काढतो त्यावेळेस आपल्या घरातील ज्या काही वाईट शक्ती असतात ना तर त्या सर्व दूर होण्यासाठी मदत होत असतात. त्यामुळेच आता आपल्याला हे जे स्वास्तिक आहे गुरुपौर्णिमेच्या दिवशी उद्या आपल्याला आपल्या घरामध्ये काढायचं आहे. स्वास्तिकमुळे देवी लक्ष्मी ही आपल्याकडे आकर्षित होते. त्याचबरोबर आपल्या घरावरती जर कोणी पौर्णिमेच्या दिवशी काही करणी बाधा वगैरे करण्याचा जर प्रयत्न करत असेल तर त्या सर्व गोष्टी आपल्यापासून दूर राहत असतात. जर आपल्या मुलांची प्रगती थांबलेली असेल, आपण खूप कष्ट करतोय, मेहनत करतोय, पण तरी त्याचं फळ मिळत नसेल, तुमच्या मनामध्ये खूप इच्छा आहेत पण त्या तुमच्या इच्छा पूर्ण होत नसेल तर त्यासाठी तुम्हाला हा जो अतिशय प्रभावी एक उपाय आहे तर तो करायचा आहे. अगदी साधा सोपा उपाय आहे. आता कसा करायचा ते आपण बघूया. यासाठी सकाळी लवकर उठा, आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडीशी हळद टाकून आंघोळ करा. आपली रोजची जी काही देवपूजा असते तर ती करून घ्या आणि त्यानंतर सकाळी तुम्हाला हा उपाय 11 वाजायच्या अगोदरच करायचा आहे. खूप जास्त लेट हा उपाय करण्यासाठी करू नका. आता काय करायचं आहे, तुम्हाला एक छान दिवा प्रज्वलित करून घ्यायचा आहे. थोड्याशा एका प्लेटमध्ये तुम्हाला हळद घ्यायची आहे, त्यामध्ये थोडंसं पाणी किंवा गंगाजल टाकायचं आहे आणि थोडीशी चंदन पावडर टाकायची आहे, थोडंसं कुंकू टाकायचं आहे. याच्यापासून एक छान सुंदर पेस्ट तयार करून घ्यायची आहे. त्यानंतर तुम्हाला ह्या पेस्टच्या साहाय्याने पहिलं जे स्वास्तिक आहे तर आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो बघा, मुख्य दरवाजाच्या बरोबर तुम्हाला मध्यभागी हे जे पहिलं स्वास्तिक आहे तर ते काढायचं आहे. त्यानंतर दुसरं जे स्वास्तिक आहे तर आपल्या किचनमध्ये आपल्याला काढायचं आहे. त्यानंतर तिसरं स्वास्तिक जे आहे तर ते आपला जे देवघर असतो, देवघराचा जो मागचा भाग असतो, आपण देवांना ठोकतो आणि देवांच्या मागचा जो भाग असतो बघा, तर त्या मागच्या भागावरती तुम्हाला तिसरं स्वास्तिक काढायचं आहे. त्यानंतर चौथं जे स्वास्तिक आहे तर ते आपल्याला आपल्या तुळशीजवळ काढायचे आहे. तुळस असते बघा, तर त्या तुळशीच्या खाली जमिनीवरती किंवा तुळशीच्या अवतीभोवती जिथे कुठे व्यवस्थित जागा असेल तिथे चौथं स्वास्तिक काढायचं आहे. आणि पाचवं जे स्वास्तिक आहे तर ते तुम्हाला आपल्या घरामध्ये आपण ज्या ठिकाणी पैसे ठेवतो, तुमचं कपाट वगैरे असेल तर तिथे त्या कपाटामध्ये तुम्ही जिथे पैसे ठेवता तर त्या पैसे ठेवायच्या जागेवरती तुम्हाला स्वास्तिक काढायचं आहे. आता स्वास्तिक काढत असताना मधले जे 4 डॉट असतात तेही द्यायचे, कडेने ज्या 2-2 रेषा असतात तेही द्यायच्या. त्यानंतर तुम्हाला प्रत्येक स्वास्तिकला हळदी, कुंकू आणि एक अक्षदा, अखंड अक्षदा जे असते तर ते ओवाळून आणि लावून तुम्हाला धूपदीप अगरबत्तीने तुम्हाला ओवाळायचं आहे. प्रत्येक स्वस्तिकची तुम्हाला पूजा करायची आहे आणि त्यानंतर नमस्कार करून देवी लक्ष्मीला तुम्हाला प्रार्थना करायची आहे. असा हा स्वास्तिकचा अतिशय प्रभावी हा उपाय जो आहे तर तो आपल्याला गुरुपौर्णिमेच्या दिवशी करायचा आहे. अगदी साधा सोपा आहे, तुम्ही करून बघा, तुम्हाला त्याचा खूप चांगला फायदा जो आहे तर तो बघायला मिळेल. त्यानंतर पुढचा धनसंपत्तीसाठी एक अतिशय प्रभावी उपाय आपल्याला या दिवशी करायचा आहे. आपल्या घरामध्ये पैसा येतो पण तो पैसा टिकत नसेल, सतत तो कुठे ना कुठे खर्च होऊन जात असेल तर त्यासाठी तुम्हाला हा उपाय जो आहे तर तो करायचा आहे. यासाठी तुम्हाला काय करायचं आहे तर एक दिवा घ्यायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला कापसाची दुहेरी वात तयार करायची आहे. ती वात तुम्हाला खोबरेल तेलामध्ये बुडवायची आहे आणि त्या दिव्यामध्ये टाकायची आहे. या दिव्यामध्ये तुम्हाला मोहरीचं तेल जे असतं तर ते टाकायचं आहे. 11 तांदळाचे दाणे आणि एक लवंग टाकायचे आहे. हा दिवा एखाद्या प्लेटमध्ये तुम्हाला ठेवायचा आहे. त्यावरती तुम्हाला अगोदर प्लेटमध्ये खाली तांदूळ ठेवायचे, त्या तांदळावरती हा दिवा ठेवायचा. दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर हा दिवा जो आहे तर तो आपल्या घराचा जो मुख्य दरवाजा असतो बघा, तर त्या मुख्य दरवाजामध्ये तुम्हाला सकाळीच 10 वाजायच्या अगोदर हा दिवा जो आहे तर तो ठेवायचा आहे. प्रत्येक पौर्णिमेला सुद्धा तुम्ही हा जो उपाय आहे तर तो करू शकता. याने आपल्या घरातील सर्व आजारपण, दुःख, दारिद्र्य, दोष, अडचणी दूर होण्यासाठी मदत होत असते. करून बघा, फायदा होईल. झालेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री स्वामी समर्थ.